नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहेत, असेच मजेत राहा. तर खूप दिवसांनंतर नाही तर खूप महिन्यानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे, आजची तारीख पंधरा तारीख लागलेली आहे ऑलरेडी. तर आता आपण चाललो आहे उज्जैनला. तर आता आपण इथनं निघणार आहेत, पुढचा प्लॅन काय माहीत नाही आहे. तर आता सध्या तयारी वगैरे चालू आहे. तर जाऊ आपण आणि भेटू तुम्हाला मध्ये मध्ये. खूप मोठा प्रवास आहे, या मोठ्या प्रवासामध्ये तुम्हाला भेटू मध्ये मध्ये. तर गाडी धुवायला घेतली आपली मनीष, मयूर दादा, सचिन दादा आलाय सोडायला आणि इथे विकास दादा.
दे फटका दे.
हॅलो. तर आपला प्रवास होणार आहे आज सुरू. तर काय बोलायचं तुम्हाला?
Happy journey.
<laughs> तुम्ही पण जर्नीमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे हॅपी जर्नी तुम्ही नाही बोलू शकत.
चहा सांग ना ठेवायला. मनीष.
तेवढाच तेवढाच राहील तेवढाच राहिलाय.
का सांग ना यार.
चहा पिण्याची वेळ आहे का आता? झोपलेच सगळी. तर चला गाईच, गाडी वगैरे धुवून घेऊ आणि निघू आपल्या पुढच्या प्रवासाला. तर चला भेटू तुम्हाला. तर गाईच तयारी होते आता, अं, गाडी पॅक होते, सामान बिमान गाडीमध्ये टाकायचं घेतलंय, ॲडजस्टमेंट केले, बिसलेरी बॉक्स, बॅग आणि कपडे वगैरे इथं टाकलेत. आता इकडं गाडीची जरा साफसफाई चालू आहे. मनीष आता आहे आणि गाडी आपली रेडी होते. तर आता आपण थोड्याच वेळात निघणार आहेत. तर जाऊ. मयूर दादानी एक युनिक गोष्ट आणली गाईज, तुम्हाला दाखवतो मी. कुठनं आणलं काय माहीत नाही, पण छान आहे, बघू शकता तुम्ही. अनबॉक्सिंग केलेली आहे. हे काय बरं, असं ऑटोमॅटिक चेंज होतं का मारल्यावर? म्हणजे तो मारल्यावर सरड्यासारखा रंग बदलतो. गाईज, प्रणय ब्रो पैसा घेऊन आलाय.
पैसा करतीये, पैसा बोलताय.
ई
चला.
कसं दिसतंय सांगा तुम्ही.
सुपर.
तर मग आता आपला पुढचा स्पॉट कुठे कुठे जाणार आपण, कसं काय काय माहिती देऊ शकता का तुम्ही?
आपण आता पुढचा जो आपला स्पोर्ट आहे तो आपला डायरेक्ट घुटनेश्वर आहे ना?
ए दुसरा फोन कुठे आहे माझा? ए मयूर,
शिर्डी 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 शिर्डी
ए माझा दुसरा फोन कुठे आहे मयूर?
नाही, आपल्या ड्रायव्हरला विचारलं, घुटनेश्वरला आहे.
बोलला आता अजून काही डिसिजन झाला नाही. ड्रायव्हर बोलेल तसा.
गाईज, अजून कोणालाच काय माहिती नाहीये, मेन सूत्रधारच आपला अजून आलेला नाहीये, त्यामुळे काय सांगता नाही येणार. भेटू आपण त्याला, विचारू.
ठीक
गाडी वगैरे तयारी केली, पॅक करू सगळी आणि मग निघू. सो चला, तोपर्यंत बाय बाय. तर गाईज, झाला आता तयार.
तर तू तुलाच घे जरी ती चप्पल दे हाताने दे.
यो बघा, महाकालचा भक्त बनून आलाय.
फोटो काढतो बघ कसा.
नको केला रे, लय डेंजर आहे बाबा.
मयूरदा, मयूरदा इकडे बघ जरा.
कठीणच आहे ते.
आईला येड्या काय करतो.
भावे ना फोटो काय
त्यांनी डायरेक्ट खूप तर हे पण घेतला, डायरेक्ट शाल पण घेतली मागालची.
महाकालचा गमछा घेऊन आलाय, बघू शकता तुम्ही.
प्रणय एक फोटो मस्त. अरे ये चाललो आपण, कोणाला समजतं का?
महाकालचा भक्तच झालाय मोठा. आता अंगात बिंगात येणार आहे, बाबा व्हायचे आता.
होय, ए भाव्या फोटो काढ.
सो चला फोटो वगैरे काढू आणि निघूया.
बाबाने कोणाची गाडी गेली
ए
सो चला बाय बाय
घेतली पाहिजे.
तुला माहितीये का कृष्ण?
गाईज. तर निघतोय आता आपण.
ए दे रे इकडं. आले
आपले कमिटीचे मेंबर मेन सूत्रधार आलेत फायनली.
आले, काढ रे प्रणय,
एक वाजता निघणार होतो, आता अडीच वाजवले, दोन वाजवले इथंच.
काढ रे.
तर चला फोटो वगैरे काढू आणि निघू. तर गाईज
परत बोला जा, परत बोलू थांबा. स्टँडवरून टर्न मारताना परत बोला.
निघतोय आता आपण. तर आपले मंडळाचे अध्यक्ष करता धरता त्यांच्याकडनं माहिती घेऊया. तर पहिला आपला स्टॉप कुठे, आपण कसं जाणार काही सांगू शकता का जरा?
तर आता आपण आता आपल्या घरून निघालोय. आता आपण डायरेक्ट जाणार आहोत ग्रीष्मेश्वर, हे एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे, तर आपण तिथे जाणार आहोत. जाता आता आपल्याला शिर्डी सुद्धा लागणार आहे, तर आपण साईबाबांचं मुखदर्शन करून तिकडनं आपण डायरेक्ट ग्रीष्मेश्वर आणि तदनंतर आपण उज्जैनसाठी प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
महाराष्ट्रामध्येच आहे तो.
आणि मग ओंकारेश्वर आणि मध्य म्हणजे इंदोर, मध्य प्रदेशमध्ये लगेचच जवळ तिथून एक आपल्या अहिल्याबाई यांचं एक पर्यटन स्थळ आहे, आपण तिकडे जाणार आहोत. असा हा आपला एक टूरचा प्लॅन आहे आणि त्यानंतर आपण मग आपल्या परतीचा प्रवास आपल्या घरी येणार आहोत.
ओके, तर असा आपला प्रवास असणार आहे. तर जाऊया आपण, मध्ये मध्ये तुम्हाला भेटतोय, तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघत राहा. सो चला भेटू नंतर. तर गाईज आता लागतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग.
नाही म्हणजे सोडतो तिथं बऱ्याच लोकांना. बेडी इथंच आहे ना मयूर?
तर जाऊया आपण.
हे बघ केले पंधरा ऑगस्ट.
बघा पंधरा ऑगस्ट आले, त्यामुळे फुगे वगैरे लावलेत मस्त छान. तर आता आपण एंटर करतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग.
डिस्प्ले गेलाय का?
तर टोलवर आलोय आता आपण, झालेली आहे आपली फायनली एंट्री.
कोण आता पोरा
तर आता आपण जाऊया, भेटूया पुढे. सो चला. तर गाईज आता आपण समृद्धीवरनं आलोय.
कपस पर्यंत का?
तर आता आपण लागलोय इगतपुरीचा बोगद्याला.
त्याच्या पुढे आता स्टोरेज भरून
तर बघू शकता तुम्ही.
साठी
काय काय काय
पुढे बघायला भेटणार की
जाऊया, स्टोरेज भरून.
तर आता आलेला आहे समृद्धी महामार्गाचा इगतपुरी बोगदा. हा कमीत कमी किती किलोमीटरचा बोगदा असेल हा?
अरे हा छोटा आहे ह्यो नाही, आता पुढचा आहे इगतपुरीचा पाहिला.
या गाईज इगतपुरीचा बोगदा आलाय आता फायनली. तो मागचा बोगदा होता तो डुप्लिकेट होता. तर जरा किती किलोमीटर कमी
तर हा आता महाराष्ट्रातला सर्वात लांबीचा बोगदा, म्हणजे याची किलोमीटर आहे सात किलोमीटर. हा इगतपुरी टनल बोलतात याला. हा सात किलोमीटरचा टनल आहे.
बघू शकता गाईज तुम्ही, इगतपुरी हा फॉग सिटी म्हणून ओळखला जातो. तुम्ही मागे बघितलंच असेल, खूप फॉग आलेला आहे. आणि अशा प्रकारे आता टनल चालू झालेलं आहे.
आणि आणि या बोगद्यामध्ये म्हणजे या टनलमध्ये प्रत्येक पाचशे मीटरवर एक एक्झिट म्हणजे इमर्जन्सी एक्झिट दिलेले आहेत. खूप असं या समृद्धी महामार्गाचं खूप सुंदर असं काम केलंय.
हा बघा,
पाहत असाल तुम्ही उजव्या साईडला. भावेश प्लीज आता पुढच्या पाचशे मीटरवर तुमचा हा जो कॅमेरा आहे तो दाखवा. आपण दाखवूया त्यांना. हा बघा, हा आलेला आहे इथून एक्झिट. हे बघा, हे इमर्जन्सी एक्झिट आहेत. प्रत्येक पाचशे पाचशे मीटरवर तुम्हाला टेलिफोनचे कॉल तुम्ही करू शकता. एस ओ एस ठेवलेले आहेत, तुम्ही इमर्जन्सी कॉल करू शकता. आणि या बोगद्यामध्ये स्पीडची लिमिट आहे मिडल लाईनला हंड्रेड एटी आणि राईट साईडला हंड्रेड. तर आता आपण हंड्रेडच्या लाईन मध्ये लेन मध्ये आपण एंटर होत आहोत.
तर गाईज बघू शकता अशा प्रकारे हा बोगदा आणि हा रस्ता खूप सुंदर काम आहे आणि खूप सुंदर.
अनबिलिव्हेबल.
काय काय
अनबिलिव्हेबल.
नाव बोल चल, नाव बोल चल, इन्स्टा आयडी बोल तुझा, मेन्शन टाकू दे लगेच.
यार. तर चला गाईज, भेटूया आपण पुढे गेल्यावर. गाईज तुम्हाला बोललो होतो
दोन छत्तीस.
खाली टोल आहे का
खाली टोल असतात इकडे
इगतपुरी हा
मग हे बघ, टोल अशी
दोन
हा
गाडी
फॉग सिटी म्हणून ओळखला
तो टोल ना,
इथून असं जाऊ शकतो
जातो.
वाजले रे दाखव ना.
इकडे टोल असते.
आणि इकडे जात
हा फॉग बघा, अप्रतिम नजारा आहे, अप्रतिम गाईज.
तर इथून पण आता टोल
वाजलेत दोन छत्तीस.
म्हणून आता वाजले बघू शकता तुम्ही, आता वाजले दोन छत्तीस.
माझ्या मोबाईल मध्ये, माझ्या मोबाईल मध्ये दाखव.
सकाळवाला आले.
माझ्या डीपी पण दिसेल, वॉलपेपर पण दिसेल.
दाखव आता वाजले दोन छत्तीस.
तीन अडीच वाजलं,
तुम्ही हा फॉग बघू शकता गाईज, काय नजारा आहे, वाव.
दोन छत्तीस झालं. असं वाटतं सकाळच आले.
सकाळचा नजारा पहाटेचा, सहा
सकाळचा पहाटेचा नजारा.
काय
वाजताचा नजारा.
आणि हे गाड्या बघा साईडला थांबलेत. असे truck
photo
S M B T hospital इथं काहीतरी चोवीस किलोमीटर आहे. तर हा फॉग सिटी खूप सुंदर आणि खूप अशक्य असे नजारे आहेत.
हवेत जाऊन आले म्हणजे
तर आपण आता एवढ्याच समृद्धी महामार्गावरनं खाली आलो.
आर्या
आता आपण पोहोचलोय शिर्डीमध्ये. तर आपण थोड्याच वेळामध्ये आता साईबाबांच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला मंदिराच्या जवळ गेलो की भेटू तुम्हाला.
त्यांचे टाके वगैरे किती मोठे
Bye bye. Finally guys
comment.
दुकाना पण उघडलं, गेट पण उघडलं.
पोहोचलो आपण बाबांच्या नगरीमध्ये.
जय
अर्थात शिर्डी साईंच्या शिर्डीमध्ये.
गेट पण लावलं.
हे बघा, हे तुम्हाला पार्किंगसाठी थांबवतोय.
उडव त्याला
तर हा इथे मंदिर आहे, साईबाबा शिर्डी मंदिर.
असं नाही, आम्ही मागे एकदा थांबवलं त्याला, आम्ही गेलतो तेव्हा. हो, इथं बसला तरी
तर फायनली आपण पोहोचलोय.
इथून
डायरेक्ट घुसला
हे
घ्या बघा
बसाला.
बघा समाधी मंदिर परिसर.
मस्त.
सो चला जाऊ भेटू आपण.
सकाळी चालेल लोक आपण दर्शन घेऊ. काहीच नाही.
गाईज डायरेक्ट मंदिराच्या बॅक साईडला
उतर ना,
दिसतो का क्वालिटी?
बघू शकता तुम्ही.
उतर विकास, चल.
तर फायनली आपण पोहोचलो.
ओम साईराम.
तर भावांनो फायनली आपण पोहोचलोय. बघू शकता इथे गाडी आहे, प्रणय ब्रो आपल्या सोबत आहेत. मंदिर बघा गाईज, काय फिलिंग आहे, डायरेक्ट मंदिराच्या मागे.
बाबा
कपडे घालून काय फोटो काढ.
अरे मंदिराच्या बॅक साईडला मयूर दादा वगैरे सगळे आहेत.
आम्ही चाललो याला उज्जैनला चाललो.
तर जाऊया, दर्शन वगैरे घेऊ, फोटो वगैरे काढूया आणि मग नंतर भेटू.
मुखदर्शन घ्यायला.
So bye bye. Guys आपण आलोय फोटो काढायला. बघा साईबाबा मंदिर पूर्ण खाली आहे. सकाळ आहे, पहाटे पहाटे, खूप सुंदर वातावरण आहे आणि छान.
पण आला पाहिजे
तर जरा फोटो वगैरे काढू आणि येऊ.
तिकडं पण वाटलं जाऊ मी.
तर गाईज शिर्डीमधनं निघालो आपण, आता थांबलोय चहा प्यायला. बघू शकता इथे गाडी लावली आपली आणि इथे आपण थांबलोय आता चहा पिण्यासाठी.
विकास घे ना.
तर चहा प्यायला थांबलोय आपण. तर चहा पिऊ आणि आपण पुढच्या पुढच्या प्रवासाला येऊ. सो चला भेटू आता आपण. तर भावांनो आता आपण शिर्डीवरनं निघालोय, चहा वगैरे पिलो, चहा वगैरे पिऊन आता निघालोय पुढच्या प्रवासासाठी. तर आता पुढचा प्रवास जे काय आहे ते आपल्याला आपल्या मंडळाच्या जे आपले करता धरता आहेत त्यांच्याकडनं समजेल. तर आता आपण इथून इथून निघून आपण कुठे जाणार आहेत, कसं काही काय सांगू शकतो?
तर आता आपण शिर्डीचं दर्शन करून आपण निघालोय पुढच्या प्रवासासाठी आणि आता आपण जातोय डायरेक्ट घृष्णेश्वर, एक ज्योतिर्लिंग मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता आम्ही तुम्हाला तिकडे पोहोचूनच डिरेक्टली दाखवू कसं आहे तिकडे. आपलं बारा ज्योतिर्लिंगापैकी असेल एक ठिकाण म्हणजेच घृष्णेश्वर.
साधारण इथनं किती टाइम लागेल जायला?
आता साधारणपणे आपल्याला एक दोन तास लागतील. इथून एक एकशे वीस किलोमीटर आहे अजून.
तर चला जाऊ, मध्ये मध्ये भेटूया तुम्हाला.
त्याआधी एकदा मॅप चेक करतो, खरंच आपण आता योग्य रस्ता.
गाईज तुम्ही जर येत असाल समृद्धीवरनं तर आपल्याला जर उतरायचं असेल तर कृपया मॅप लावून या, कारण रस्ते आहेत ना पटकन समजून येत नाही. आता तुम्ही बघू शकता तिकडनं रस्ता गेलाय तो छत्रपती संभाजीनगरला गेलाय आणि इकडनं हा रूट दिलाय तो धुळ्यावरनं दिलाय.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आम्ही आता चाललो चाललेलो आहोत बारावे ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी. शंकरचा भाव शंख वाजवतो एकदम ओरिजिनल वाला आणतो बस.
आता आपण निघालो इथनं. आतमध्ये काही शूट करायला भेटलं नाही कारण तिथे मोबाईल अलाउड नव्हता.
हा
आता ही लाईन बघा, सकाळी आपण होतो तेव्हा काहीच लाईन नव्हती, आता ही लाईन बघा फार मंदिर तिकडे मागं राहायला अर्धा किलोमीटर अर्धा किलोमीटर जास्त रांग आहे बघा.
अरे बस का भाई, बस का. हम्म
व्ही I
traffic पण
बस मग.
P राहणं, व्ही I P खाणं.
खूप आहे. तर चला जाऊ आता आपण हॉटेलला जाऊन थांबू.
अच्छा आणतो आणतो.
सो चला बाय बाय. तर गाईज मित्रांनो, तर आता आम्ही इथे थांबलेलो जरा जेवणासाठी. त्यांची काहीतरी वेगळीच काहीतरी डिश होती, असं नारळामध्ये काहीतरी घेऊन आलेले. कशी होती टेस्ट, काय आवडली तुला?
हा आहे हॉटेल पालवी.
म्हणजे आपण हा इ- इंदोर रोडवर एक टोल नाका आहे, तो टोल नाका सोडल्यावर इथे हॉटेल पालवी म्हणून आहे. बिलकुल येऊ नका, थर्ड क्लास. आम्हाला दोघांनी सांगितलं खूप सुंदर जेवण आहे आणि टेस्ट पण खूप चांगली आहे, आपल्या गावाकडची टेस्ट आहे. पण अशातलं काही मिळालं नाही. तुम्हाला मी लगेच दाखवतो, मी मेनू कार्डचे फोटो घेतलेले आहेत. तर तुम्हाला सांगतो, हे होतं एक होतं पनीर लाजवाब. लाजवाब म- बोलल्यावर आपल्या तोंडाला पाणी येतं, पण इथे बघूनच तरी कसं झालेलं. त्यानंतर स्टाफ कोकोनट, कोकोनट म्हणजे आपलं जे आपण नारळ पाणी पितो ते, त्याचं जे आपण फेकून देतो ना नारळ, तो वरचा त्याचा टरफल, त्यामध्ये ते भाजी बनवून आणलेली, एकदम फालतू. सॉरी, याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय नाही म्हणू शकत. हे पाहू शकत असाल तुम्ही, हे आहे हॉटेल पालवी थर्ड क्लास.
दिसत हे बघू शकता, बर्ख आलं, बर्ख बर बर्ख आलं, बर्ख बगल्यांचं बर्ख. अं, काय सांगाल इथल्या टेस्ट बद्दल? ओ बाबा बाबा, ओ उज्जैनचे बाबा. तर चला मित्रांनो, निघतोय आता आपण इथनं.
तीन वाजून पस्तीस झालेत ना,
तर चला आता नॉन स्टॉप जय गाडी चालवणार आहे दोनशे सात किलोमीटर.
सात किलोमीटर.
तर चला निघूया आता आपण. आता आपला नेक्स्ट स्टॉप डायरेक्ट ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर
चला, हर हर.
बघायचं बघायचं आणि निघायचं.
महादेव.
तर भावांनो, फायनली आपण पोचले आहोत ओंकारेश्वरला. तर मंदिरापासनं पंधरा मिनिटाच्या अंतरावर सगळे हॉटेल्स बघून झाले, सगळे बुक होते आणि कुठेच जागा नव्हती. पण नशिबाने एक ठिकाणी मिळालं आपल्याला. हे आपली गाडी इथे लावले. हा बघा, हा रूम आहे, इथे रूम आहे वर. रूम आपण एक बुक केला आहे तिथे. तर बॅगा वगैरे नेऊ आतमध्ये आणि सामान वगैरे उतरवू आणि मग जेवायला जाऊ. तोपर्यंत चला रूममध्ये गेल्यावर तुम्हाला भेटवतो मी तुम्हाला. सो गाईज, अशा प्रकारे रूम आहे. हा बघा, खूप सुंदर आहे.
मी काय बोलतो ते
हा असा एक बेड आहे, हा एक बेड आहे, दोन बेड आहेत.
काय झालं ते तुला आणून ठेवतो मी
त्याला पण गेलेलं
आणि हा असा लिव्हिंग एरिया आहे इकडे. आणि हा
म्हणजे बॅग कसं काय भा नाही, चार्जर चार्जर.
हा इथे कंपनीचं त्यांच्याच फायनली रूम भेटले.
और ये एक एक दोनों और है.
वो देंगे, दे देंगे.
हाँ?
सो
और तुम्हारा ऑर्डर करना था, हमारे यूट्यूब का चैनल है.
हाय ओंकारेश्वर नायक नायक पॅलेस.
अपने होटल का नाम वगैरह कुछ? नायक पॅलेस, ओंकारेश्वर.
हम्म ओंकारेश्वर.
मंदिराच्या इथनं पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे.
गूगल पे ऐसे नहीं है, फोन पे
सो खूप झोप आलेली विकास दादाला. सो आता आल्या आल्या डायरेक्ट झोपून घेणार आहे. सो चला गाईज, भेटू आता. तर गाईज झाला आता जेवण वगैरे करून आलोय. आहेत सगळे. हा तर कधीच झोपलाय. जेवण वगैरे केला आणि आलो परत आपल्या रूमवर. तर चला भेटू आता पुन्हा पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत इथेच थांबतो. Like, share, subscribe. Bye bye.